आपण सुरुवातीपासूनच या आधी सुद्धा बोललो होतो, तेव्हा सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला होता की कायदा आणि सुव्यवस्था खरंच राहिली आहे का किंवा कायद्याचा धाक राहिलाय का? आणि आता तर आपल्याला एक मोठं उदाहरण पाहायला मिळालं, काय सांगाल?
नक्की, तिथे कोणी सुरक्षित नाहीये. रेल्वेमध्ये महिला सुरक्षित नाहीये, बस स्टॉप ठिकाणी महिला सुरक्षित नाही. आता महिलांच्या सुरक्षिततेबरोबर आमदारांच्या सुरक्षेचा पण प्रश्न निर्माण झालेला आहे. तिथे ज्या आमदार इथे येतात बोलतात, कारण आम्हाला लोकप्रतिनिधी आहोत, आम्हाला लोकांचे मत मांडणं हा आमचं कर्तव्य आहे. आम्ही नाही मांडण्याचे प्रश्न आहे. आम्ही जर आपले प्रश्न मांडतोय, देशाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न मांडतोय, तर राज्याच्या प्रश्नाला तुम्हाला उत्तरं देणं कर्मप्राप्त आहे. आणि असे जे कोणी बोलताय तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करता, ते चालणारे नाही. कुठेतरी कायदा सुव्यवस्था आम्हाला दिसली पाहिजे. कायदा आहे, संविधान आहे, त्याचा अंमलबजावणी व्हायलाच हवी हे आमची.
विधान भवन ही एक पवित्र वास्तू मानली जाते आणि इतिहासाच्या अनेक गोष्टींची साक्षीदार सुद्धा आहे आणि ही गोष्ट खरंच विचारात
नक्कीच, कारण आणि तुम्ही महिला आहात, आम्ही महिला आहोत. म्हणजे आम्ही खाली सगळेजण वर, आम्ही मीटिंग होती, मीटिंगमध्ये खाली येत होतो, त्या आमच्या महिला ज्या सदस्य आहेत त्या घाबरले. एवढी भयानक गोष्ट झाली, सगळे लोक आतमध्ये पळाले आणि खूप भयानक ते गोंधळ झाला. त्यामुळे इथे 60 वर्षापासून ही कधीही न घडलेली गोष्ट आहे. ही एक पवित्र वास्तू, ह्या पवित्र वास्तूमध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजेत. आणि सुरक्षितता इथपासून सुरुवात झालेली. आपण बाहेर म्हणतो सुरक्षितता, आता इथे सुद्धा आम्हाला सुरक्षित हमी नाही आहे. तर असं राज्यामध्ये काय चालू आहे हे गृहमंत्र्यांनी बघावं आणि त्याच्यावर कठोरात कठोर कार्यवाही करावी, आम्ही अशी अपेक्षा करतो.
यासोबतच आमदार जितेंद्र आव्हाड यांची जी मुलगी आहे नताशा आहे, त्यांना सुद्धा ट्विटरद्वारे काही शिवीगाळ करण्यात येते किंवा काही अश्लील भाषेत बोललं जातं.
आता ते तुम्ही मला म्हणताय माहिती आहे, कळलं आता, पण हे खूप चुकीचं आहे. मी जरी सांगितलं ना की आपल्या घरातल्या लोकांना पण हरेसमेंट चालू आहे. हे जे चालू आहे म्हणजे तुम्ही त्या व्यक्तींनाही हरेस करताय आणि त्यांच्या घरातल्यांनाही, परिवारांनाही हरेस करताय. ही जी सुरक्षा नाही, महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा नाही आणि ह्या परंपरेला खीळ बसवण्याचं काम तुम्ही करताय, ते आता थांबवलं पाहिजे.
आता महाराष्ट्रात जो गुंडाराज सुरू आहे याचा समोर जाते का? तुमची मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी आहे?
मुख्यमंत्र्यांना मी एवढंच म्हणेन की जी सुरक्षितता आमची पहिल्यापासून होती, जो आमचा इतिहास पहिल्यापासूनचा आहे महाराष्ट्राचा, तो तसाच अबाधित राखावा आणि ती जरब जी आहे तशीच राखावी. महाराष्ट्राची जी आमची परंपरा आहे ती तशीच ठेवावी, एवढंच आम्ही सांगतो. आणि मी ह्या माध्यमातून एवढंही सांगते की धारावीतल्या लोकांनाही अशाच पद्धतीने ते घाबरवताय, सर्वे करताय. आम्ही तुम्हाला व्हिडिओ येतोय, व्हिडिओ व्हायरल होतोय. तिथे वृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, घरामध्ये कोण नसतात, त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडून सर्वे केला जातो. जो अदानीचा नव भारत मेगा डेव्हलपर्स या SPV कडून केला जातो आणि त्यासाठी आम्ही सुद्धा दाद मागतोय की आम्हाला कुठेतरी आम्हालाही सुरक्षा दिली पाहिजे. तर जेव्हा तुम्ही अर्बन नक्सल म्हणता तर हे जे संविधानाच्या विरुद्ध जबरदस्ती करणं हे संविधानाच्या विरुद्ध आहे आणि ते तुम्ही करताय तर ते सुद्धा अर्बन नक्सल, त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कार्यवाही व्हायला हवी, एवढीच मी आम्हाला. धन्यवाद.